नमस्कार. तुम्हालाही प्रश्न पडत असेल ना, पूर्वीच्या काळी जास्त प्रमाणामध्ये मुबलक असा भाजीपाला उपलब्ध नसून देखील आपल्या आजी पणजी कधीच म्हणत नसायच्या आज भाजीला काय बनवू, कारण त्या घरातीलच उपलब्ध साहित्यांमध्ये खूपच चमचमीत असे पदार्थ बनवायच्या. त्यातीलच आज आपण एक भाजीचा प्रकार बनवतोय, ते म्हणजे पोंगळी आमटी. कारण या सध्याच्या वातावरणामुळे, पावसामुळे व्यवस्थित भाजीपाला मिळत नाहीये, मिळाला तरीही महाग मिळतोय. म्हणूनच आज आपण घरगुती साहित्यात कमी खर्चात आणि कमी कष्टांमध्ये ही रेसिपी बनवतोय. तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि भूक नसणारे व्यक्ती देखील बोटं चाटूपर्यंत ही भाजी खाणार हे तर मात्र नक्कीच. चला तर मग लगेचच या इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपण मसाल्याची तयारी करतोय. त्याकरिता 2 मध्यम आकाराचे व्यवस्थित साल काढून आणि देठाचा आणि बुडखाचा भाग कट करून कांदे घेतलेत. यांना अशा पद्धतीने चिरा देऊन घ्यायच्या, म्हणजे कांदा व्यवस्थित आतपर्यंत भाजला जाईल. कांदा मात्र पूर्ण चिरलेला नाहीये, फक्त चिरा देऊन घेतल्यात, त्यामुळे तो पूर्ण दिसतोय. आता हा आपण भाजून घेणार आहोत, त्यामुळे तो अशा पद्धतीने गॅसच्या बर्नरवर ठेवला. सेम पद्धतीने आणखी एक कांदा देखील चिरून घेतलाय. पूर्वीच्या काळी चूल होती तर त्या चुलीमध्ये ना हे कांदे अगदी व्यवस्थित भाजले जायचे. सोबतच अर्धी वाटी खोबरंही घेतलंय, हे देखील आपण भाजून घेऊयात. तर बघा, संपूर्ण बाजूनी अगदी व्यवस्थित खोबरं भाजून झालं की लगेच ते काढून घ्यायचंय, कारण कांदा भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो खोबऱ्याच्या तुलनेमध्ये. आता हे मी जरा वेळ थंड होण्याकरिता साईडला ठेवून देते आणि कांदे अलटपलट करून भाजून घेते. कांदे देखील सेम पद्धतीने संपूर्ण बाजूंनी एकसारखे भाजले गेलेत. हे सुद्धा एका ताटामध्ये थंड होण्याकरिता काढून घेऊयात. हे कांदे थंड होत आहेत ना तोपर्यंत आपण पोंगळीची तयारी करू. त्याकरिता 1.5 कप बेसन पीठ घेतलं. आता तुम्हाला ही भाजी किती बनवायची आहे ना त्यानुसार हे बेसन पिठाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. चवीनुसार मीठही टाकूयात. पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट सुद्धा टाकलं. यामुळे या पोंगळीच्या आवरणाला देखील छान टेस्ट येईल. साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेते. आता यामध्ये अगदी थोडं थोडं करत पाणी टाकायचं आणि घट्टसर कणिक मळून घ्यायचं. बेसन पीठ आहे त्यामुळे पाणी थोडंसं कमीच लागतं, त्यामुळे हे बेतानेच घाला, कारण हे पीठ ना खूपच चिकट असतं, व्यवस्थित मळता येत नाही आणि जर मिश्रण पातळ झालं तर ते लाटता सुद्धा येणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने याचा घट्टसर गोळा मळून झालाय. हातांना थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे एकसारखा याचा गोळा तयार होईल. बघा या पद्धतीने, आणि हातांना चिकटलेलं पीठ देखील व्यवस्थित निघेल. तर बघा, हे पीठ मी अशा पद्धतीचं ठेवलंय, ना जास्त घट्टसर आहे ना जास्तच सैलसर. हे जरा वेळ साईडला ठेवून देते आणि वाटण तयार करून घेते. त्याकरिता मगाशी भाजून घेतलेले 2 कांदे घेतलेत, हे हातांनी असे थोडेसे मॅश करायचे.
सोबतच 1 इंच आल्याचे पातळ काप करून घेतले, जे मिक्सरला व्यवस्थित दळले जातील. जे खोबरं भाजून घेतलं होतं ना ते सुद्धा अशा पद्धतीने कट करून घेतलं आणि 10 ते 15 लसूण पाकळ्या, मूठभर कोथिंबीर घेतली. कोथिंबीर देठांसह वापरली की भाजीला टेस्ट जास्त छान येते. आता एक मिक्सरचं भांडं घेऊयात आणि त्यामध्ये हे संपूर्ण साहित्य टाकूयात. आता हे वाटण आपल्याला सुरुवातीला अजिबात पाणी न घालता दळून घ्यायचंय. जेवढं बारीक दळता येईल ना तेवढं बारीक दळा. तर बघा अशा पद्धतीने हे वाटण मी दळून घेतलं. जेवढं शक्य होतं तेवढं बारीक दळलंय. आता यातील 2 चमचे सारण मी या ताटामध्ये काढून घेते. याचा वापर आपण सेपरेट करणार आहोत आणि या जास्तीच्या वाटणाचा वापर आपण रश्श्यासाठी करणार आहोत, म्हणून हे आपल्याला अजून एकदम बारीक पेस्ट स्वरूपात दळून घ्यायचे, म्हणून अगदी थोडंसं यामध्ये पाणी टाकलं. पुन्हा एकदा मिक्सरला दळून घेते. तर बघा या पद्धतीने एकदम बारीक पेस्ट स्वरूपात मी हे दळून घेतलंय. अगदी छान असं आपलं वाटण तयार झालं. सुरुवातीला आपण पोंगळ्या बनवून घेऊयात. वाटण बनेपर्यंत पीठ अगदी व्यवस्थित भिजलं गेलं होतं. हे थोडंसं मऊसूत करून घेते आणि याचे 2 हिस्से तयार करून घेते. आता याची आपण ना पोळी लाटून घेऊयात. त्याकरिता याला थोडासा पसरट आकार देऊन घेतला. पोळी आपली व्यवस्थित लाटता यावी याकरिता थोडंसं कोरडं बेसन पीठ वापरलंय आणि आता हे मी लाटण्याने अगदी छान असं पातळ स्वरूपात आणि मोठ्या पोळीच्या आकारात लाटून घेते. तर बघा या पद्धतीची एकदम पातळ स्वरूपाची मोठ्या आकाराची पोळी लाटून झाली. आता या पोळीवर मगाशी काढून ठेवलेलं वाटण सोबतच पांढरे तीळ, खसखस आणि किसलेलं सुकं खोबरं टाकायचंय. निम्मं वाटण घेऊयात कारण दुसऱ्या पोळीला देखील अजून वाटण लागणारच आहे. आणि आता हे एकसारखं व्यवस्थित आपल्याला पसरवून लावायचंय. हे वाटण व्यवस्थित लावता यावं म्हणूनच आपण हे वाटण दळत असताना पाणी यामध्ये अजिबात वापरलं नव्हतं. जर पाणी वापरलं तर हे व्यवस्थित पसरवून लावता येत नाही. तर बघा या पद्धतीने वाटण अगदी व्यवस्थित एकसारखं पसरवून दिलं. आता यावर इतर साहित्य टाकूयात, जसं की पांढरे तीळ एकसारखे व्यवस्थित पसरवून टाकायचे, सोबतच खसखस आणि किसलेलं सुकं खोबरंही टाकूयात. संपूर्ण जिन्नस टाकली आहे. यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही तुम्ही टाकू शकता. आता कटरच्या मदतीने हे अशा पद्धतीने कापून घेऊयात. चाकूच्या मदतीने सुद्धा सहजतेने हे कापलं जातं. लांब लांब आकाराच्या आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. यांना गोल गुंडाळी करून घेऊयात. म्हणूनच याला नाव दिलं गेलंय पोंगळी आमटी, कारण याची ना एक छान अशी पोंगळी तयार होते. यातील सारणामुळे या पोंगळीला फारच छान टेस्ट येते. मस्त अशी पोंगळी तयार झाली. सेम पद्धतीने उरलेल्या ही पोंगळ्या तयार करून घेऊयात.
सेम पद्धतीने आपल्या उरलेल्याही पोंगळ्या तयार झालेल्या आहेत. लगेचच आमटीची तयारी करूयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली, त्यामध्ये 3 चमचे तेल टाकले. तेल हलकं गरम झालं की थोडासा कढीपत्ता टाकला. कढीपत्ता हलकासा परतला गेला की लगेच हे वाटण टाकायचे. आता हे आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचंय, कारण यातील काही जिन्नस आपण न भाजताच किंवा न परतताच वापरली आहे, जसं की लसूण, आलं, कोथिंबीर. तर बघा काही वेळातच वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे, छान परतलं गेलंय, रंगही बदललाय आणि यातील एक्स्ट्राचं पाणी देखील पूर्णतः आटलं गेलंय. आता यामध्ये सुके मसाले टाकते. पाव चमचा हळद, पाऊण चमचा किंवा तिखटच्या प्रमाणानुसार लाल तिखट, अर्धा चमचा काळं तिखट, 1 चमचा धना पावडर. यापेक्षा वेगळे कोणतेही मसाले वापरण्याची आपल्याला अजिबात गरज नाहीये, कारण ही आमटी फारच जबरदस्त चवीची तयार होते. पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घेतलं, कारण या कच्च्या मसाल्यांमधील देखील कच्चेपणा दूर व्हायला हवा. मसाले परतून झाले, लगेचच थोडंसं पाणी टाकते. जे मिक्सरचं भांडं होतं त्यामध्येच फक्त पाव कप पाणी टाकलं आणि ते यामध्ये टाकलं, जेणेकरून आपले हे कच्चे मसाले देखील व्यवस्थित असे परतले जातील, शिजले जातील. काही वेळातच हे मसाले देखील व्यवस्थित परतले गेले. आता यामध्ये टाकूयात 2 ग्लास कोमट पाणी. रश्श्याची कन्सिस्टन्सी कितपत ठेवायची आहे ना त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. सोबतच चवीनुसार मीठही टाकलंय. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. ही आमटी बनवताना कोमट पाण्याचाच वापर करा, यामुळे आमटीची टेस्टही छान येईल आणि सोबतच तर्रीसुद्धा. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. आता आमटीला एक उकळी काढून घेते. काही वेळातच आपल्या आमटीला छान अशी उकळी आली आहे. रंग आणि तर्री बघा काय जबरदस्त आली. ही आमटी आत्ता जरी तुम्हाला जास्तच पातळ दिसत असली तरी देखील आता यामध्ये आपण ज्या पोंगळ्या सोडणार आहोत त्यामुळे याला आणखी थोडासा दाटसरपणा येईल. सोबतच त्या पोंगळ्या शिजायला देखील थोडंसं पाणी लागणारच आहे. लगेच यामध्ये या पोंगळ्या सोडूयात. लक्षात ठेवा, या आमटीला उकळी आल्यानंतरच यामध्ये या पोंगळ्या सोडायच्या आहेत. आता यावर झाकण ठेवूयात आणि एकदम कमी गॅसवर शिजवून घेऊयात. काही वेळानंतर झाकण खोलून बघतीये, आपल्या पोंगळ्या या रश्श्यावर छान अशा तरंगायला लागल्या. यावरूनच लक्षात येतं या व्यवस्थित शिजल्या गेल्या असतील. बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यातील एखादी पोंगळी तुम्ही दाबून देखील बघू शकता. रश्श्याची कन्सिस्टन्सी बघा अगदी परफेक्ट झालेली आहे. भाजीला तर्री, रंग आणि चव तर अप्रतिम आलेली आहे.
कारण याच्या सुगंधावरूनच याची टेस्ट लक्षात येते. खूपच जबरदस्त चवीची आजीच्या पणजीच्या आठवणीतील ही पोंगळी आमटी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. लगेचच सर्व करूयात. आपला चमचमीत आणि झणझणीत बेत या ठिकाणी तयार झालेला आहे. ही भाजी तुम्ही भाकरी, भात, चपाती कशासोबतही सर्व करू शकता. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.